काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी काँग्रेस आरक्षण संपवणार अशा केलेल्या वक्तव्याचा निषेध करत आज पाच ऑक्टोबरला महायुती आरपीआय आणि आरक्षित समाजाची भव्य रॅली कणकवलीमध्ये काढण्यात आली हजारोंच्या संख्येने जनता या रॅलीमध्ये सहभागी झाली यावेळी काँग्रेस आणि राहुल गांधी यांच्या विरोधात निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या जानवली पुलावरून ही रॅली रवाना झाली त्यानंतर बुद्ध विहार येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं भाजप प्रवक्ते आमदार नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली ही आरक्षण बजाव रॅली रवाना झाली आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं या राहुल गांधींचं करायचं काय खाली डोके वर पाय अशा घोषणा देत आणि भारतीय संविधानाचा जय जयकार करत ही रॅली छत्रपती शिवाजी महाराज चौक येथ पोचली Hali loka work by, da apkuta karanjikar. loka work by, ठिकाणी शिवरायांना पुष्पहार घालून अभिवादन करून रॅलीचं जाहीर सभेमध्ये रूपांतर झालं यावेळी आमदार नितेश राणे यांनी आपल्या भाषणात राहुल गांधी आणि काँग्रेस पक्षावर सडकून टीका केली आहे <क्षाणगे> जो प्रति पंतप्रधान जो हिंदी अलायर महाविकास आघाड़ नेतृत्व करते तो राहुल गांधी जेव स्वत जो सुनिमंड वक्तव्य करे तो नीट सत्ते आया नुम आरक्षण मी संपूर टाके पेक्षा मोटी धोक घटना अपने शकत नहीं अजून आपल्याला घर घरीत पुरावा एकापेक्षा मोठा पुरावा अजून शकत नाही म्हणून तुम्ही सगळ्या जणांनी आज या आरोग्य बचाव झाली ते बांधवाने परत जात असताना या गोष्टीचा विचार करून आपल्या घराकडे जावा आपल्या मुलाबाबांकडे जावा असं ते माझ्या ह्या गर्दीमध्ये माझ्या अशा माता वहिनी बसलाय आरक्षणामुळे त्या गावाचा सरपंच म्हणून त्या पडावर त्या गावाचा विकास करतायत या व्यासपीठावर माजी माजी समाज कल्याण या जिल्हा परिषद आणि माजी पंचायत समिती सदस्य बसले माजी नगरसेवक बसले ज्यांना आरक्षणामुळे आज त्या सभागृहामध्ये बसण्याचा आणि भाषण करण्याचा अधिकार मिळालेला आहे आणि ज्या आरक्षणामुळे तुम्हाला तो अधिकार मिळालाय अगर आरक्षण उद्या राहुल गांधी काँग्रेस पक्ष आणि त्यांचे मित्र आणि महाविकास आघाडीचे लोक सत्तेमध्ये आल्यानंतर ते आरक्षण अगदी काढून ते घेत असतील तर उद्या त्या खुर्च्यावर आणि ते सभागृह तुम्हाला बघण्याची संधी मिळणार आहे का हा साधा फक्त प्रश्न तुम्ही विचार राहुल गांधी आणि सोनिया गांधी जे बोलायचे तेच मनमोहन सिंग करायचे त्यांना तर रिमोट कंट्रोलवर चालवणारे प्रकृती म्हणून पण बोलले गेलेले ते धार घट करून तर मनमोहन सिंगच्या दूरदर्शन एनडी होऊन जायचं अशी परिस्थिती मनमोहन सिंग होत आहे आता तेच राहुल बोलतात तर तुम्हाला मिळालेलं जे आरक्षण आहे ते संपलाय जमा समजा असा विचार केली घेऊन खरामच्या गावाकडे गेलो नाही

डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची काँग्रेस पक्षाने काय हाल केले कसं त्यांच्या विरोधात भूमिका घेतली हे असं उदाहरण आमच्या माझ्या सहकार्याने तुमच्या समोर दिले आहे आणि हे काय काल्पनिक उदाहरण नाही एक उदाहरण ना इतिहासामध्ये या उदाहरणाची नोंद दौन आहे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या विरोधात काँग्रेस पक्षाची भाडेने राजकारण कसं याची उदाहरण इतिहासामध्ये नोंदय पाहिलं म्हणून आम्ही काय इथे फक्त पेटवण्यासाठी आणि तुम्हाला भडकवण्यासाठी बोलवलं नाही पण तुम्हाला पण खरं काय छोटं काय कळलं पाहिजे अवघ्या मोदी साहेबांनी आपल्या दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पंतप्रधान मोदी साहे अपमान केलेला आहे संविधानाला मान देण्याचे काम आणि भेटा करण्याचं काम इतिहासामध्ये कुठल्या पंतप्रधानांनी केलं असेल तर ते आमच्या नरेंद्र मोदी साहेबांनी केलेलं आहे याबद्दल आम्हाला सगळ्यांना

कधी आमच्या मिलिंदीना किंवा अंकुश जाधवांना विचारा घटना आतापर्यंत कोणी बदलली मिलिंद कुलकर्णी काय हे कधीतरी देशायला आणि जनतेला कळलं पाहिजे काँग्रेसनी आतापर्यंत घटना बदलून दाखवली आणि त्या तुलनेमध्ये आमचा भारतीय जनता पक्ष आणि एनडीएनी कधीही त्या संविधानाकडे वाटायला दिलं मी पाहिलं नाही त्याचा आम्हाला शाहचा अभिमान आहे ना शाहचा अभिमान आहे म्हणून बांधवांनी ही जे आरक्षण घटका का काढली तुम्हाला काही गोष्टी कळल्या पाहिजे तुमच्या मला लोक येतात भाजप करतात तुम्हाला तुमच्या भीती निर्माण करतात आणि स्वतःच्या पक्षाला फक्त मतदान मिळून घेत तर तुम्ही त्याला कष्ट विचारला पाहिजे सगळ्या योजनेच्या वाटण्या ठेवा तेव्हा तुमच्या राहुल गांधी आमचं आरक्षण

अशी मागणी करणाऱ्या प्रत्येक समाजाने या आंदोलनाच्या निमित्ताने त्या निमित्ताने परत घरी जात असताना आपल्या आपल्या कार्यकर्त्यांना आणि आपल्या आपल्या समाजाला जागृत केलं पाहिजे त्यांना जे उद्या आज सत्तेमध्ये चुकून आले तर आपल्या हक्काचं आरक्षण घालून टाकतील एवढी तुमच्या सगळ्यांमध्ये असली पाहिजे आज आपल्या देशाचं नेतृत्व अशा नरेंद्र मोदी साहेबांकडे आहे ज्या मोदी साहेबांनी नेहमी आरक्षणाचं संरक्षणच केलेला जेव्हा दहा वर्षामध्ये त्यांनी घेतलेले निर्णय पाहा तेव्हा तुम्हाला स्पष्ट कळेल जोपर्यंत आदरणीय मोदी साहेब जो अपने भारतीय जनता पक्ष के नेतृत्व तो आए सरकार या देश तो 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 का मध्य जो अपने राज्य करे नेतृत्व करे तो परंतु मुद्दा हस्ताक्षर दिल्ली आरक्षण आला तो मैं हाथ जाऊ सकता

आमच्या एकमेव एमडीए मध्ये आम्ही आमचा गटरचन आहे जे विश्वास तुम्हाला हा शब्द देऊ शकतो आज कुठलाही आमचा महाविक्ष आघाडी तुम्ही, तार, तुम्ही प्रवृत्त केला पाहिजे तरच तुम्ही जागरूक जागरिक आणि जागरूक समाज म्हणून तुम्ही ओळख नका म्हणून बांधवानो भगिनीनो आणि तरुण मित्रांनो आम्ही जाता जाता तुम्हाला एवढच विश्वास देतो

तुम्ही फक्त भारतीय नागरिक म्हणून तुम्ही जागृत राहायलाच पाहिजे हे एक काय खेळे तुमच्याकडे का तुम्हाला भरभरेचा प्रयत्न करतात तुम्ही त्यांना सांगा अरे बाबा जिम बेंचेस बेंचे हे बाजूला राहून दे तू तुझे नेमकाला जाऊन विचार त्याला मला झालंय का की तो माझं आरक्षण घालवणार नाही तो फक्त जास्त नेत्याचा घेत तर तू माझा घेतलं पाहिजे शपथ घेऊन तुम्ही जावं अशी अपेक्षा केलं आमच्या बरोबर झाले त्या सगळ्या जणांचं मी मनापासून आभार मानतो तुम्ही प्रत्येकाने या आरक्षण बचाव रॅलीला इथे घेऊन ते समर्थन दिलं तुम्हाला प्रत्येकाचा मी मनापासून आभार E desse